नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बसवेश्वर चौकाकडे जाताना राईट साईडला एक बेचाळीस लाखामध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. एकच रूम आहे आणि पाठीमागे गच्ची केलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या ऑफिसला भेट द्या, रजिस्ट्रेशन करा, त्याची तुम्हाला माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या ठिकाणी बघू शकता बसवेश्वर चौक जनावरांचा जो दवाखाना आहे त्याच्या अपोजिट आपल्या जनावरांचा जो बाजार आहे, जनावरांच्या बाजाराच्या जो समोरील बाजू आहे या ठिकाणी पटेल नगर आहे. पटेल नगरच्या भागामध्ये आजूबाजूचं लोकेशन तुम्ही बघू शकता. हायवे रोड दिसत आहे तुम्हाला. हायवे रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये हजार स्क्वेअर फूट जागा आली आली आहे. त्यामध्ये एक रूम आहे, बोर आहे पाण्यासाठी आणि बोर जे आहे ते यांचा जनावरांचा व्यापार असल्यामुळे ह्यांनी जवळपास सहाशे ते साडेसहाशे फूट खोल बोर घातलेला आहे. पाणी बोरला पाणी फुल आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला हे पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. कच्ची स्लॅबची एक रूम आहे, बेचाळीस लाख रुपये रेट सांगत आहेत. जागा एक हजार स्क्वेअर फूट आहे. विदिन जागेच्या रेटमध्ये तुम्हाला हे बोर.